कायद्याने उठवली, कायद्याने उठवली.
गौतम कंकाड सिद्धार्थनगर यांच्याकडनं शंभर रुपये मिळाले. त्याचप्रमाणे आयुष्यमान समाधान कांबळे नालंदा नगर यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये मिळाले. धन्यवाद. आणि तेही पण म्हणतात काय, काल शिकाय नव्हती संधी, कायद्याने उठवली बंदी.
कायद्याने उठवली बंदी, कायद्याने उठवली बंदी, कायद्याने उठवली बंदी.
आज मोठ मोठाले साहेब, आज मोठ मोठाले साहेब बघा झाले आमच्या
बघा झालं ते आमच्या मंदी, बघा झालं ते आमच्या मंदी, बघा झालं ते आमच्या मंदी.
हो दादा, कोरसवाल्याचा म्युझिकवाल्याचा जरासा माईक वाढवा ना.
माया हॅलो, त्याचा आवाज नाही निघाला.
कुठे गेले?
हॅलो साऊंड वाले भाऊ.
दिगंबर सावडे सर यांच्याकडून दोनशे रुपये मिळाले. तुम्ही त्या हाताच्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे. सावडे सरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हॅलो.
त्याचप्रमाणे
हॅलो.
मधुकर भालेराव
हॅलो.
यांच्याकडे पन्नास रुपये मिळाले आणि दिगंबर भालेराव हे दोन्ही वाशिमचे आहेत, यांच्याकडनं शंभर शंभर रुपये मिळाले.
हॅलो. हॅलो.
धन्यवाद. हॅलो, कम होते जाता ना. Hello
hello hello.
Eco डाल दो थोड़ा इको. हेलो, एक बार सेट होने के बाद नहीं होना चाहिए चेंज. हेलो, लाउड लाउड कर दो थोड़ा. काल शिकाय नव्हती संधी, कायद्याने उठवली बंदी.
कायद्याने उठवली बंदी, कायद्याने उठवली बंदी, कायद्याने उठवली बंदी.
आज मोठ मोठाले साहेब बघा झाले आमच्या
बघा झाले ते आमच्या मंदी, बघा झाले ते आमच्या मंदी, बघा झाले ते आमच्या मंदी.
हे गाणं कडूबाई खरात यांनी गायलं, त्याआधी मी गायलं, माझ्यानंतर संविधान मनोरेने गायलं आणि ती कॅसेट तिच्यापर्यंत पोहोचली. अनिल ताजने साहेबासारखा शौकीन माणूस तिला एका ताऱ्यावर भीक मागताना ती गाणं गात आहेत, वस्ती वस्ती फिरत आहेत, पोट भरण्यासाठी ताऱ्यावर गाणं म्हणून भीक मागत आहे. तिचा व्हिडिओ बनवला आणि तो व्हायरल केला. त्या गाण्यानं तिला अमेरिकेला पोहोचवलं. अमेरिकेहून तिला पाच हजार डॉलर्स मिळाले, कारण सुषमा अंधारे मार्फत तो व्हिडिओ तिथं गेला. अमेरिकेच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी पाच हजार डॉलर तिला दिले.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी चॅनलवरती चमकल्या गेली. कारण आमचे लोक खूप भावनिक आहेत. जो जो बाबासाहेबाचं गाणं म्हणतो त्याच्यावर जीव ओवाळून टाकतात. खालची ओढ आहे. काल शिकाया नव्हती संधी, कायद्यानं उठवली बंदी, अडाणी बाई आहे, परंतु गाण्याचा इफेक्ट होतो. ती चूक म्हणते का बरोबर म्हणते लोक ऐकत नाही, फक्त बाबासाहेबाचं म्हणते एवढं ऐकतात. मी लिहिलंय, लिहिलं मनोज राजानं गाणं खोटं नाही हाय रे, खोटं नाही हाय रे. ते काय म्हणते, लिहिलं मनोज राजानं गाणं खोटं आहे रे. जमलं आता. आई जय भीम.
पार्टी का क्या? पांच हजार डॉलर मिल रहे हैं, अपना क्या राजा?
काय नाव आई?
शांता.
जिजाबाई पडगाम तांदळी छेवी यांच्याकडनं शंभर रुपये मिळाले, धन्यवाद. लिहिलं मनोजी राजानं. माजी विधानसभा उमेदवार सौरभ रवींद्र गायकवाड, बहुजन मुक्ती पार्टी राष्ट्रीय युवा सचिव, तसेच श्याम खिल्लारे युवा जिल्हा अध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टी यांच्याकडनं पाचशे रुपये मिळाले, धन्यवाद. टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं, धन्यवाद. काय नाव?
नारायण कांबळे.
हा, आदरणीय नारायण कांबळे साहेब यांनी सुद्धा दोनशे रुपये दिले, धन्यवाद. आणि ते पण म्हणतात काय, लिहिलं मनोजी राजानं गाणं खोटं नाही हाय रे. आणि कडूबाई म्हणते, लिहिलं मनोजी राजानं गाणं खोटं हाय रे, तरी आम्ही ऐकतो. म्हणून मला विठ्ठल वाघाची ती प्रज्ञानंद भगत विठ्ठल वाघांची कविता आठवते. आम्ही मेंढर मेंढर यावं त्यानं हाकलावं, आम्ही मेंढर मेंढर यावं त्यानं हाकलावं. अरे कोणी आम्हाला हाकलण्याचंच काम केलं की, आणि कोणी बी येते न लुटून नेते घेऊन भीमाच. कोणी बी येते लुटून नेते. लॉर्ड बुद्धानं काय केलं? लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनल, अरे अनेकांना आपल्या आयुष्याची शिदोरी रिकामी केली त्या ठिकाणी, कारण की माझ्या बाबासाहेबाचा, माझ्या धम्माचा, माझ्या भगवंताचा प्रचार होतो.
बांधे दादा,
पण या हराम्यांनी तो मुसुरडा, काय त्याचं नाव, खैरकर, जगातला पहिला नालायक माणूस. दोन वेळच्या जेवणाची सोय लागत नव्हती, आता गेट उघडायला वॉचमन आहे. लॉर्ड बुद्धा चॅनल चालून लोकांना लुटणार आहे. म्हणून म्हणतो, पांडुरंग पांडुरंग लोडजी गवई यांच्याकडनं दीडशे रुपये मिळाले, धन्यवाद. आणि ते पण म्हणतायत, तुम्ही खाता त्या भाकरीवर, अरे तुम्ही करता त्या नोकरीवर, बाबासाहेबाची सही आहे रे.
तुम्ही खाता त्या भाकरी बाबासाहेबाची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरी बाबासाहेबाची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरी बाबासाहेबाची सही. बाबासाहेबाची.